हे बघा, आम्ही खंडाळाला आलो इथे संदेशचा Ganpati घ्यायला. हो,
आता आपण मोठा मोठा ठेवला तिकडं, हा मोठा ठेव.
हे सर्व Ganpati शाडूच्या मातीपासून बनवलेले आहेत. कोकणात हीच तर खरी मजा आहे की सर्वांचे Ganpati हे शाडूच्या मातीपासून बनवलेले असतात. हा बघा, हा पतूचा Ganpati आहे, गावणकर. बघा, ही आहे खंडाळा बाजारपेठ. आपण वरती आलो, इथे सगळ्यांची तयारी चालू आहे, गणपतीचं सामान घेत आहेत. मोरया. हे बघा गणपतीचं काम बघा किती सुंदर आहे. संपूर्ण मातीचा Ganpati आपला हाच आहे, आपला संदेशचा Ganpati.
जाऊन आले ना परवा
Ganpati बाप्पा,
मोरया.
Ganpati बाप्पा. हे बघा Ganpati एवढे नदीतून आम्ही गाड्या घेऊन आलेले आहेत आणि बाप्पा आपल्या नदीच्या पलीकडे आलेत आणि इथून आता आपण जाणार वाडीमध्ये. हे बघा आपले Ganpati आलेले आहेत घरी एवढा प्रवास करून. हे बघा इनामताईंची आमच्या चित्रकला बघा, पक्षी बघा फांदीवर बसलेले आहे है ना, आणि घरट्यात. हे बघा इथे आपल्याकडे उद्या वंश आहेत, उद्या नाही <laughs> वंशासाठी आपल्याकडे करंजा बनवत आहेत. हे बघा माणसं खास खोपोलीतनं आलेली आहेत वंशासाठी. हे बघा आत्या एकटीच तळते इथे करंजा, बनवणारी माणसं बरीच आहेत बाहेर. तर हा तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला नवीन असाल ना तर सबस्क्राईब करा, कारण आत्ता आपले मस्त व्हिडिओ येणार आहेत ते पण कोकणातले गणपतीचे. तर चला भेटूया उद्या एका नवीन दिवसात, तोपर्यंत बाय बाय.